मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच मुरंबा मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका गेल्या कित्येक काळापासून प्रेक्षकांचे मनोरंजन करते. यामध्येच आता मुरंबा ही मालिका येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. कारण मुरंबा मालिकेच्या वेळी आपल्याला लपंडाव ही नवी मालिका पाहायला मिळणार आहे. म्हणूनच मुरंबा या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागणार आहे. मुरंबा मालिका बंद होणार असल्यामुळे प्रेक्षकांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. आमची मालिका बंद नका करू असं ते म्हणतायत. दरम्यान मुरंबा मालिकेचे कथानक अजून खूपच बाकी आहे, परंतु मालिकेच्या कमी TRP मुळे मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावे लागणार आहे व याच कारणामुळे मुरंबा ही मालिका आपल्याला बंद होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मुरंबा मालिका पाहता का? तसेच तुम्ही या मालिकेला मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.